कालच RSSचे 100 वर्ष पुरे झालेत. नेमकं RSSची 100 वर्ष आणि महात्मा गांधीची जयंती, लालबहादूर शास्त्रींची जयंती, अशा अनेक प्रकारचे योग काल घडून आले होते. आम्ही सगळे चैत्यभूमी नागपूर ते सेवाग्राम वर्धा या पदयात्रेत चालणाऱ्या लोकांबरोबर होतो. काल अपेक्षा होती की RSS काय आहे याच्यावर कोणीतरी चांगलं बोलेल, पण तसं मला दिसलं नाही. काँग्रेस नेत्यांची सुद्धा भाषणं अशी होती, गोलमोल गोल गोल, की RSSने सुधारावं. म्हणजे मी नेहमी सांगतो की लांडग्याला सांगायचं शेळीच्या बाबतीत सुधार म्हणून, त्यांचा तर मुख्य धंदाच तुम्हाला कापण्याचा. दुसरी गोष्ट, काही नेत्यांना असं वाटत होतं की आपण RSSच्या विरुद्ध बोललो तर ते माझं आपल्या मतं देणार नाही. तुम्ही RSSच्या विरुद्ध बोला नाही तर नका बोलू, ते तुम्हाला मतं देणारच नाही. की सगळ्यांच्या भाषणात सूर असा होता की ब्रिटिशांनी फोडा आणि जोडा वृत्तीचा अवलंब केला आणि पाकिस्तानची भारताची फाळणी केली. 100% चुकीचं आहे. ब्रिटिशांनी फोडा आणि जोडा वृत्ती यांच्याकडून शिकले, कारण आमच्या देशामध्ये हे फोडा आणि जोडाचं काम 5000 वर्ष 4000 वर्ष चालू आहे. तो पिरियड आता भागवत 40,000 वर्ष नेत आहेत, शून्य ठेवत आहेत. कशा करता? तर त्यांना दाखवायचं की आम्ही पण भारतीय आहोत. खऱ्या अर्थाने ते भारतीय नाहीत. ते भारतीय नाही त्याचे खूप पुरावे आहेत. त्यांना आता रिसेंट राखीचं संशोधन आहे, राखी गडीचं. ब्राह्मणांचा DNA आहे R1A1 आणि आम्हा सर्व भारतीयांचा DNA आहे L3MN. ते बियॉन्ड डाऊट सिद्ध झालेले आहे. मग यांना काय दाखवायचं आता की तुमचा आमचा DNA एकच आहे, मग 40,000 वर्ष माग का न्यायचं? आणि हे संशोधन आताच आहे की तुमचा आमचा DNA एक आहे, आम्ही एक आहोत. आणि मग भाषा काय करतात सामाजिक अभिसरणाची, की आम्ही सगळे भारतीय आहोत. तुम्ही पाहिजे तर आर्य म्हणा, पण सगळे भारतीय म्हणा, कारण तुम्हाला नेहमी चुकवायचं, चुकायचे रस्त्याने न्यायचं, हेच त्यांचं काम आहे. आणि त्यातच मी सगळ्या भाषणांचं बघितलं, मला वाटलं कुणीतरी या विषयाला हात घालेल, पण कुणी घातला नाही. आणि अशा सभांमध्ये आमच्यासारख्यांना बोलायला देत नाही.